नमस्कार मंडळी, मी Sudhir Kule, S K Sudhir Kule चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज किती तारीख आहे?
कोणी
एकोणीस ऑगस्ट आणि आज रक्षाबंधनचा दिवस आहे, सण आहे या ऑगस्ट महिन्यातला. तर आज आम्ही देवळामध्ये आलो आणि देवळामध्ये हे त्याला पवता चढवणं असं म्हणतात गावठी भाषेत, ते चढवाय चढवावं लागतं देवांवरती.
काय नाही एवढा भेटला.
तर आता आम्ही आलेलो आहोत देवळामध्ये.
काल पाण्याचा पण हात झाला एकदा एकदा बांगड्या.
पद्या दादा पण आहे.
हा आहे.
हा
वर्ग आहे देणगी.
परसाद तिकडं बनवून आणू.
दोन वर्षे दोन अडीच वर्ष जाणार.
खांबाला पाहिजे. कशाला वर्गणी जमा काय?
मग
सांगा.
खांबाला पाहिजे तो एकच आहे ना.
पैसा पुरा हातात जमा पाहिजे आपल्या, तर हात घालायला भेटत.
देईल का खांबाला पाहिजे.
अरे तिथं पाच ठेव, तिथं पाच ठेवलीस आता वगालतीस का?
हो.
वीस पंचवीस लाख रुपये
दोन पावसा जातो सांग बोलो.
निवत
नाही शिजतोय का?
इकडे येतो ना.
त्याला भेटला.
पाणी नाही भेटलं तरी आला भेटला तुमचीच ना.
दत्ता पाणी नसेल त्याला भेटला.
मग चांगला आहे ना.
चला पावसा जातो. मला पावसा लावतो चांग बोलो.
मग ते सोंडा बिंडा जाऊ दे.
आता इकडे तिथे ठेवता, तिथे तिथे
मग
लोकांच्या मोबाईल जायला पाहिजे.
घ्या झाला झाला.
कोयती घ्या.
एवढं मोठं केलं,
बाबूच्या पुढ्यात कोयती. बाबू जाऊ एक नारळ फोड.
एवढं मोठं केलंस.
जसे घे धर.
लाडकी बहीण
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
तो अंकुशाचा असेल खैराच्या ह्याच्यात टाकायला.
लय मोठं केलं बा.
जाऊ निघा निघता का जा.
बरोबर आहे, तू धर.